बुलडाणा जिल्ह्याच्या विवेकानंद आश्रम हिवरा या ठिकाणी गोकुळाष्टमीच्या निमित्तानं गायींचा मेळावा संपन्न झाला. गायींचा मेळावा घेण्याची हिवरा आश्रम इथं शुकदास महाराज यांनी ही परंपरा जोपासली आहे. परिसरातील गोपालकांनी आपल्या गायी इथं प्रदर्शनासाठी आणल्या आणि या ठिकाणी जो काही मेळावा रंगला तो पाहण्याजोगा होता.
बुलडाणा जिल्ह्यातील विवेकानंद आश्रमात गायींचा अनोखा मेळावा घेण्यात आला. विदर्भातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या देशी आणि संकरित गायी सजवून या मेळाव्यात आणल्या होत्या. इथं या गायींची मोफत आरोग्य तपासणी केली गेली, तर सुदृढ, जास्त दूध देणाऱ्या आणि आरोग्य संपन्न गायींना विशेष पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं.
सगळ्या गायींमधून सगळ्यात सुंदर, जास्त दूध देणारी, आरोग्य संपन्न अशा गायींना आपण बक्षिसं देतो, त्या गोपालकांना प्रोत्साहित करतो. हे सगळं करण्यामागे उद्देश आहे की शेतकऱ्यांनी जोडधंदा म्हणून दूध उत्पादन करावं, गायी पाळाव्यात आणि आपल्या घरची संपन्नता वाढवावी. शेतकऱ्याला विदर्भातील प्रामुख्याने जे शेतकरी आहेत आत्महत्येकडे वळत आहेत, त्यांना हा एक संदेश विवेकानंद आश्रमाच्या वतीनं परमपूज्य shukdas maharaj देऊ इच्छितात.
गीर, देवणी, डांगी या देशी गायींसह अनेक संकरित गायीही या मेळाव्यात सहभागी झाल्या. शेतीला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाकडे वळावं यासाठी आश्रमातर्फे असे अनेक मेळावे घेतले जातात. गायींची तपासणी करण्यासाठी इथं तज्ज्ञ चिकित्सकही उपस्थित असतात. सोबतच तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना गोपालनाविषयी मार्गदर्शन केलं जातं. यामुळे विदर्भातील शेतकरी मोठ्या संख्येनं या मेळाव्याला हजेरी लावतात. संदीप शुक्ला, ABP MAJHA, बुलडाणा.